नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होऊन कैक दिवस झाले आहे. महायुतीला मताधिक्य मिळालं असलं तरी राज्यातील सत्ता स्थापनेचा तिढा मात्र अद्यापही सुटलेला नाही. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार, गृह खातं आणि इतर पालकमंत्रीपद कोणाकडे जाणार, मंत्रिमंडळ वाटपामध्ये कोणत्या पक्षाला झुकतं माप मिळलं जाणार या विषयाचे फक्त तर्कवितर्क सध्या लावले जात आहे. नेते मंडळीची वक्तव्य आणि चर्चा, बैठका यांच्या पलीकडे अद्यापही कोणीच अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळं राज्यातील सत्ता स्थापनेसंदर्भात बराच संभ्रम पाहायला मिळत आहे. एकीकडे राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काही दिवसांपासून प्रकृती अस्वास्थ्यामुळं प्रकाश झोतापासून दूर राहिले असले तरीही मंत्रिमंडळात त्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत याची बरीच चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं. गृहमंत्रीपद आणि 13 मंत्रिपदाच्या मागणीवर शिंदेंचा शिवसेना पक्ष ठाम असल्याचं बोललं गेलं. सुरुवातीतील मुख्यमंत्रीपद आणि उपमुख्यमंत्रीपदासाठी सुद्धा त्यांच्या नावाच्या चर्चांना वाव मिळाला. त्यातच आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली यांच्या एका पोस्टनं सत्ता स्थापनेत गुंता आणखी वाढवला आहे असं म्हणलं गैर ठरणार नाही. एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला विरोधी पक्षनेतेपद जाणार असल्याची एक प्रश्नार्थक पोस्ट त्यांनी केली आहे. हा तिढा आणखी वाढल्याचं स्पष्ट झालं. दामनिया यांनी एक्स पोस्टमध्ये लिहिलेल्या ओळी पाहता येत्या काही दिवसात महायुतीत नेमक्या कोणत्या राजकीय घडामोडी घडणार आणि खरंच राज्यात राजकीय भूकंप येणार का, हाच प्रश्न उपस्थित होत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.